त्याच्या आधी एका नाटकामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला होता, माझा पाय फ्रॅक्चर झाला होता. तरीसुद्धा मी कॉमेडी एक्सप्रेसचं शूटिंग मी वॉकर घेऊन मी करत होतो.
तर ही जी एक ओळख असते ना, कॉमेडी अभिनेता, विनोदी अभिनेता, तर कसं वाटतं की नावापुढे फक्त विनोदी अभिनेता, कारण कलाकाराला एक कुठलं असं नाव नसतं, कलाकार हा कलाकार असतो.
बरोबर, बरोबर.
तुला ती ओळख आवडते का मनापासून, फक्त विनोदी कलाकार हे जेव्हा लागतं?
अगदी खरं सांगू का? अ, मला
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं एक नवीन कोरं नाटक रंगमंचावर आलेलं आहे आणि आजच पुण्यामध्ये त्याचा शुभारंभाचा प्रयोग झालेला आहे. त्या नाटकातला मुख्य अभिनेता, तुमच्या सगळ्यांचा लाडका अभिनेता Aashish pawar माझ्यासोबत आहे. आशिष दादा, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
Thank you, thank you so much.
खरं तर पहिल्यांदाच मी तुझा इंटरव्ह्यू करते, सो मी खूप एक्सायटेड आहे.
Okay.
आणि आता या नाटकाबद्दल बोलायचं झालं तर कॉमेडी, सस्पेन्स आणि इमोशनल असं हे तिन्हीचं मिश्रण असलेलं हे एक नाटक आहे.
बरोबर.
तर पुण्यातला शुभारंभाचा प्रयोग जनरली ना असं म्हणतात की पुण्यातली लोकं जशी अ, चोखंदळ म्हटलं जातं ना, तसं नाटक कसंही असू दे, चांगलं वाईट, आप-, म्हणजे मनापासून रिॲक्शन देतात ते.
बरोबर.
तुला किती धाकधूक होती की पुण्यात आपण शुभारंभाचा प्रयोग करतोय, काय सांगशील त्याबद्दल?
नाही, अ, खरं तर कसं असतं, की अ, ब म्हणजे कितीही काम केलं असलं किंवा अ, ब म्हणजे समजा चित्रपट केले किंवा सीरियल करत असलो, पण नाटक करताना जोपर्यंत जो क ब नाटकाचा पहिला आपला रंगी ब रंगीत पडदा जो असा पूर्णपणे बाजूला होत नाही आणि आपली एंट्री होत नाही ना, तोपर्यंत ना इतकी धाकधूक असते ना. आणि असं नाही की फक्त शुभारंभाच्या प्रयोगाला, प्रत्येक प्रयोगाला ते होत असतं. कारण कसं असतं की प्रत्येक प्रयोगाला प्रेक्षक हे बदलत असतात. सो प्रत्येक प्रयोगाचा रिस्पॉन्ससुद्धा कधी-कधी खूप वेगळा असतो. त्याच्यामुळे ती एक धाकधूक नक्कीच असते.
ओके. तर, अ, सोळावा तुझं हे नाटक आहे.
हो.
काय आता मी परत तोच प्रश्न तुला विचारणार आहे, काय अनुभव आहे? कारण प्रत्येक कलाकार जसं म्हणतो की प्रत्येक नाटकाचा प्रयोग हा प्रयोग असतो, त्याच्यामुळे तीच धडधड, तीच उत्सुकता सगळं आपल्याला असतं. तर या नाटकाविषयी मला तुझ्या, अ, तुझा अनुभव ऐकायचा आणि हे नाटक तुझ्यापर्यंत कसं आलं?
बरं. अ, हे नाटक ॲक्चुअली अ, जेव्हा कुमार सोहनी सरांचा मला फोन आला, की एक नाटक अ, मी अ, नाटकाचं वाचन ठेवले, तर तू ये. तर मला आधी खरं सांगू का, मला असं वाटलं की कॉमेडी अ, नाटक आहे आणि अ, त्याचा एक रोल असेल किंवा काय. ग- आणि त्या नाटकामध्ये मी अगदी म्हणजे हे अ, मनापासून सांगतो की मी आत्तापर्यंत म्हणजे जसं तू म्हणालीस की हे माझं सोळावं नाटक, तर हे माझं सोळावं नाटक आहे. पण ह्याच्या आधीची सगळी जी पंधरा नाटकं आहे, म्हणजे माझं आयुष्यातलं पहिलं नाटक, अ, करिअरची ज्या नाटकाने सुरुवात झाली ती अधांतरसारखं नाटक, ज्याची खूप चर्चा आणि खूप रेकॉर्ड वगैरे झाले होते. त्याच्यानंतर जी काही मी सगळी नाटकं केली ती सगळी ब-, मुख्य भूमिकेचीच अशी केली. आता ह्या नाटकासाठी जेव्हा मला विचारलं गेलं तेव्हा मला असं वाटलं की हां बाबा एक असं नाटक असेल किंवा काय. ह्याच्या आधीचं जे गलती से मिस्टेक नाटक आहे ना, ते कुमार सोनी बघितलं होतं आणि ते त्या नाटकाचे जज पण होते.
सो मला असं वाटलं की हां, ते कॉमेडी नाटक करतात आणि मला बोलवले. सो मी जेव्हा गडकरीला वाचनाला गेलो ह्या नाटकाच्या, त्या नाटकाचं वाचन सुरू झाल्यानंतर अ, म्हटलं अच्छा हां, ओके, ओके, ओके. हा की त्या नाटकामध्ये म्हणजे मी मी त्यामध्ये काय करतो हे मी विसरून गेलो. मी ते नाटक वाचताना म्हटलं, अरे काय सॉलिड नाटक आहे. तर मला आधी काय वाटलं की म्हणजे सर मला नेमकं कुठल्या रोलसाठी विचारताय तुम्ही? थोडे नाही, तो जे जग्याचं जे कॅरेक्टर आहे ना त्या भूमिकेसाठी. मी म्हटलं सर मला प्रचंड आवडलेलं आहे आणि हे मला करायला नक्कीच आवडेल. तर ते मला म्हणाले की मला माहिती आहे आणि हा माझा माझा आग्रह आहे की ह्या भूमिकेसाठी मला तूच हवा आहेस, तर तुला आवडलं ना? म्हटलं मला आवडलं आहे सर. की कसं असतं ना, प्रत्येक वेळेला ना आपण म्हणजे अगदी फ्रँकली सांगायचं होतं ना तर अ, अ, नाटक म्हणजे कसं असतं ना, तर मी इतकी कॉमेडी नाटक केल्यानंतर एक अशा प्रकारचं एक वेगळ्या धाटणीचं जेव्हा नाटक येतं ना, तेव्हा तेव्हा कलाकाराला सुद्धा ती ना गोष्टी खूप चॅलेंजिंग असते की कारण आता कसं आहे की मी म्हणजे असं नाही की मी आधी आधी कधी मी गंभीर भूमिका केलेल्या नाही आहेत, पण प्रकर्षाने कसं झालं आहे की विनोदी कामच माझं जास्त लोकांसमोर आलं आहे, त्यामुळे एक विनोदी अभिनेता म्हणून एक ओळख नक्कीच झालेली आहे. पण बऱ्याच वर्षानंतर माझ्याकडे अशा प्रकारचं एक नाटक आलं की ज्याच्यामध्ये नक्कीच नाटक बघितल्यानंतर लोकांना असं वाटेल की अरे आशिष ही वेगळ्या प्रकारचं सुद्धा काम करू शकतो. आणि त्यासाठी मी कुमार सोनी सरांचे खूप आभार मानतो की त्यांनी जो विश्वास माझ्यावरती ठेवला त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. आणि प्लस अर्थातच नाटकातले सगळे निर्माते म्हणजे त्यापैकी एक अजय पुरकर स्वतः पण आहे, त्यांनी सुद्धा तो विश्वास ठेवला की अरे ही भूमिका आशिष करू शकतो, सो त्यांचे सुद्धा आभार मानतो. दुसरी गोष्ट, जो तुम्हाला प्रश्न विचारलेस की पुण्यामध्ये शुभारंभाचा प्रयोग, तर माझे आत्तापर्यंत जी नाटकं केली जाते कधीच शुभारंभाचा प्रयोग पुण्यात झाला नव्हता. हे एकमेव नाटक माझं पहिलं की ज्याच्यामध्ये पुण्यामध्ये, त्याच्यामुळे इतकं टेन्शन होतं की कारण पुण्याचे प्रेक्षक कसे जे ते दाद देतात ते मनापासून, म्हणजे आवडलं तरी पण मनापासून, नाही आवडलं तरी पण मनापासून. त्याच्यामुळे पडदा उघडल्यानंतर जो रिस्पॉन्स येत होता ना की त्याच्यासाठी म्हटलं क्या बात आहे. म्हणजे म्हणजे खरंच सांगतो ना, ती हे आता शो झाल्यानंतर असं वाटतं की येस, आपण काहीतरी खूप चांगलं जे लोकांसाठी आपण केलं आहे ते लोकांपर्यंत पोचलं आहे, ह्याचा आनंद खूप आहे.
ओके. आत्ता जसं तू म्हणालास की विनोदी अभिनेता, तर ही जी एक ओळख असते ना, कॉमेडी अभिनेता, विनोदी अभिनेता, तर कसं वाटतं की नावापुढे फक्त विनोदी अभिनेता, कारण कलाकाराला एक कुठलं असं नाव नसतं, कलाकार हा कलाकार असतो.
बरोबर, बरोबर.
तुला ती ओळख आवडते का मनापासून, फक्त विनोदी कलाकार हे जेव्हा लागतं?
अगदी खरं सांगू का, मला नाही आवडत, हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण कसं असतं ना, अभिनेता हा अभिनेता असतो, त्याच्याकडे विनोदी काम आलं तर तो विनोदी भूमिका करतो, त्याच्याकडे गंभीर भूमिका आली तर तो गंभीर भूमिका करतो. पण ते कसं असतं माहिती आहे ना की त्याच्यात त्याच्यात काही चुकीचं नाही असं अशासाठी की ना, कारण तेच काम प्रकर्षाने लोकांपुढे आल्यामुळे ना एक ती ओळख होऊनच जाते. मग त्या मग त्याच्यामुळे कधी पण बोलताना की विनोदी अभिनेता Aashish pawar किंवा विनोदी अभिनेता फलाना फलाना हे होतं. पण वैयक्तिक मला असं कधी कधी होतं, अरे नाही, मी विनोदी अभिनेता नाही आहे, मी एक अभिनेता आहे जो हसवतो पण आणि वेळ प्रसंगी रडवतो सुद्धा, असं येतं मनामध्ये. पण ठीक आहे, ही अशीही ओळख लोकांपर्यंत आहे तर ती सुद्धा चांगलीच गोष्ट आहे.
खंत आपण म्हणू शकतो याला?
नाही, खंत अजिबात नाही आहे. पण असं कधी-कधी असं वाटतं की अरे हां, अरे यार, <tsk> यार मी अभिनेता आहे. होतं, पण त्याचं दुःख नाही आहे ऑब्व्हियसली. कारण ही जी विनोदी अभिनेता म्हणून जी ओळख आहे ना, ती सुद्धा चांगलीच गोष्ट आहे. कारण कारण पहिली गोष्ट म्हणजे विनोद करणं हेच मुळात कठीण आहे. हे खूप कठीण आहे. It's a serious job. Vinod comedy is the serious job. So ते खूप कठीण आहे आणि जर त्या कठीण गोष्टीची जर माझी ओळख असेल लोकांपर्यंत, तर त्याचा आनंद नक्कीच आहे. पण कधी-कधी असं होतं, काय काय जणांना अनाउन्समेंट करताना ना अशा पद्धतीने करतात ना, की अरे अरे नाही रे, मी अभिनेता आहे. असं कधी-कधी असं होतं, पण मला आवडतं सुद्धा ते नक्कीच.
हसवणं खूप अ, आपण म्हणतो की सोपं आहे, रड हसवणं खूप कठीण आहे, रडवणं खूप सोपं आहे.
नाही. हां, हां, हां. असं म्हणता येणार नाही. कारण कसं असतं ना, की कसं असतं, तुम्ही तुमच्याकडे ते ती ती ताकद पण असली पाहिजे, की लोकांना वेळप्रसंगी रडवणं, ती ताकद पण असली पाहिजे. सो दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मी असं मी म्हणणार नाही की कॉमेडी कठीण आहे. पण येस, कसं कसं असतं ना, लोकांना आजकाल इतक्या गोष्टी आहेत ना, इतक्या त्यांच्या आयुष्यामध्ये इतक्या वेगळ्या प्रकारच्या काही गोष्टी घडत असतात किंवा काय, अशा त्यांच्या मानसिकता काय असेल आपल्याला माहिती नसते. मग अशा वेळेला त्यांना चार गटका किंवा दोन क्षण हसवणं हे कधी-कधी खूप कठीण होतं आणि त्या अर्थाने it's a कठीण जॉब असतो तो.
ओके, काय चॅलेंजिंग वाटतं तुला ह्या सगळ्यामध्ये जास्त?
म्हणजे काय एक्झॅक्टली म्हणायचं तुला?
कॉमेडी करणं की गंभीर भूमिका त्याच रंगमंचावर सादर करणं, काय ह्याच्यातलं जास्त चॅलेंजिंग काय वाटतं?
हं. चॅलेंजिंग म्हणशील ना, तर कॉमेडी हे मी जसं बोललो ना, की ते आहे नक्कीच कठीण आहे. त्याच्यामुळे ते करताना, कारण जर कसं होतं माहिती आहे ना, दुसऱ्या मिनिटाला कळतं की बाबा अब- आप- आपला सूर लागतोय की नाही, किंवा आपला टायमिंग येतोय की नाही किंवा काय. सो ते त्याच्यामुळे ते त्याचं भान ठेवणं आणि त्या टायमिंगनी बोलणं ह्याच्यासाठी नक्कीच ते टॅलेंट नक्कीच असायला लागतं. सो त्या अर्थाने ते नक्कीच कठीण आहे. आणि चॅलेंजिंग मी असं म्हणणार नाही, कारण कसं माहिती आहे ना, अभिनेता हा अभिनेता असतो. त्याला कॉमेडीची विनोदी भूमिका आली तर तो विनोदी करत असतो, त्याच्याकडे गंभीर भूमिका आली तर तो गंभीर करू शकतो. त्या दोन्ही जी ताकद आहे ना, ती त्या अभिनेत्यामध्ये असायलाच पाहिजे. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी करणं हे चॅलेंजिंगच आहे.
मला अजय सरांबद्दल आणि प्रियंकाबद्दल, तुझे जे नाटकातले को ॲक्टर आहेत त्यांच्याबद्दल विचारायचं आहे की अजय सरांसोबतची पहिली आता नाटका रिहर्सल दरम्यानची कुठली एखादी आठवण सांगशील आणि ऑफ स्टेज काय असेल तो एक सीन ऐकायचा, आणि प्रियंकाबद्दल जसं मी तुला मग- तिला मगाशी विचारलं तर अ, काय सांगशील तिच्याबद्दल?
प्रियंका गेली आहे का?
आहे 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 साईडला.
गेली साईडला आहे. अरे बापरे. नाही, मी एक सांगू का की मी माझी आणि प्रियंकाची ओळख या नाटकामुळेच झाली. आणि पण प तिने स्वतः ती नाटक शिकली असल्यामुळे ना ती प्रचंड सिरियस आहे. नाटक नाटक म्हणा किंवा थिएटर म्हणा, आणि ती प्रचंड अभ्यासू आहे. म्हणजे मी ती आहे म्हणून तिच्या तोंडावरती नाही बोलत आहे, की प्रचंड अभ्यासू आहे. प्रत्येक गोष्ट ती की ही मुमेंट, हे वाक्य मी असं कसं घेऊ सर, हे असं मग असंच घ्यायला पाहिजे का, मग मी असं का घेऊ, किंवा ही मुमेंट मी अशी करते तर का करते, तर हे तिचं इतकं असतं ना ह्या गोष्टी. सो ह्या गोष्टी खूप म्हणजे कौतुक कौतुकास्पद आहे. म्हणजे ती इतका विचार करून ते ते करते आणि मला खात्री आहे की ह्या नाटकामुळे तिचं ब- भविष्य खरंच उज्ज्वल आहे. म्हणजे आणि ती तितकंच उत्तम काम करते, ती खूप छान काम करते.
डेफिनेटली. येस. आणि अजय सर?
अजयबद्दल, अजय कसं आम्ही एकमेकांना ओळखायचो, पण आम्ही एकत्र कधी काम केलं नव्हतं. ह्या नाटकामुळेच आम्ही करायला लागलो आहे. आणि अ, म्हणजे अजय स्वतः निर्माता असल्यामुळे आणि माझ्याबरोबर मी त्याच्याबरोबर काम करतोय म्हटल्यानंतर सुद्धा की अ, त्यांनी म्हणजे त्याचं ना असं मला कधीच जाणवलं नाही की अ, की कॉमेडी करतोय तर लाफ्टर्स येत आहेत किंवा काय नाही. मी कारण त्याला माहिती आहे की नाटक काय असतं, ह्याच्यामध्ये आपली भूमिका काय आहे, प्रत्येक आणि अ, प्रत्येक अ, ब- भूमिकेला न्याय हा मिळालाच पाहिजे, हे त्याचं स्वतःचं मत आहे. सो त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काम करताना असं मला असं कधी अ, कधी असं म्हणजे हे नाही आलं, म्हणजे असं काही टेन्शन किंवा असं काही कधीच वाटलं नाही. सो त्याच्याबरोबर काम करायला सुद्धा मजाच आली आहे मला. आणि तो स्वतः निर्माता सुद्धा असल्यामुळे ना तो बऱ्याचशा गोष्टीमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असतो. सो ते खूप छान वाटतं त्याच्याकडे बघून.
तू आता इतके वर्ष रंगमंचावर काम करतोयस तर आपल्याला ना बरेच अनुभव येत असतात, प्रेक्षक आपल्याला बॅकस्टेजला भेटायला येत असतात, अनेक त्यांचे सुद्धा काही त्या नाटकादरम्यान अनुभवलेले किस्से सांगत असतात. तुला असा खूप भावलेला कुठला असा एक किस्सा सांगू शकतोस का तू?
हो, नक्कीच सांगू शकेन. अ, मी माझंच एक नाटक सुरू होतं आणि अ, ते झाल्यानंतर अ, एक ते नाटक झाल्यानंतर म्हणजे नाटक माझं संपलं आणि त्याच्यानंतर एक फॅमिली आली होती आणि ते फॅमिलीमध्ये अ, म्हणजे एक ब- ब- एक एका मुला त्यांच्या जे फॅमिलीचा जो कोण मुलगा होता ना, तर त्याचं जरा ॲक्सिडेंट झालं होतं आणि खूप घरामध्ये सिरियस वातावरण वगैरे सगळं होतं. सर तर ते ना माझं नाटक बघून आल्यानंतर ते मला म्हणाले की आम्हाला तुमचं काम एक तर प्रचंड आवडतं, आम्ही तुमचे सगळे यूट्यूबवरचे सगळे तुमचे जे काही व्हिडिओज आहेत ते आम्ही बघत असतो आणि आम्हाला इतकं छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. आणि आज नाटक बघूनसुद्धा, आणि तो मुलगासुद्धा आला होता, सो तो म्हणाला की आम्हाला बघून आज तो इतक्या दिवसांनी हसतोय म्हटल्यानंतर आम्हालासुद्धा ते खूप छान वाटतं. सो म्हणजे आत्तासुद्धा मला <laughs> आलेत की आणि हे असे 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 एक नाही, असे बरेच किस्से आहेत. म्हणजे एक एक लहान मुलगा, म्हणजे माझं कॉमेडी एक्सप्रेस नावाचे माझे सिरियल होते, त्या सिरियलमध्ये माझ्या त्याच्या आधी एका नाटकामध्ये माझा ॲक्सिडेंट झाला होता, माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, तरीसुद्धा मी कॉमेडी एक्सप्रेसचं शूटिंग मी वॉकर घेऊन मी करत होतो. आणि ते बघून तो एक माझा तो एक छोटा मुलगा फॅन प्रचंड, म्हणजे बंडू हे कॅरेक्टर माझं होतं, तर त्याच्यावरती प्रेम करणारे असे असंख्य महाराष्ट्रभर लोक आहेत. सो त्यापैकी एक तर माझा फॅन, आणि मी वॉकर घेऊन चालतोय म्हटल्यानंतर तो इतका रडायला लागला, म्हणजे त्याची आई आणि बाबा जे मला सांगत होते की तो इतका रडायला लागला की हे हे काय झालं, हे आशिष दलालला काय झालं, आणि तो जेवत नव्हता कित्येक दिवस. मग त्या त्याच्या आईवडिलांनी फेसबुकवरनंच मला कॉन्टॅक्ट केला, माझा नंबर घेतला. तर मी आधी कसं की आपण पटकन कोणाला शेअर नाही ना करत, तर त्यांचं असं झालं की हा बहुतेक ह्यांना शेअर करायचा नाही आहे. मग त्यांनी ना मला एक तो व्हिडिओ त्यांचा त्याच्या मुलाचा वगैरे असं पाठवला की ह्याच्यासाठी आम्हाला तुमचा नंबर आहे, फक्त एकदा माझ्या मुलाशी तुम्ही बोला. तर मग मी त्याचा नंबर शेअर केला, मग त्याने मला फोन केला, मग मी त्याच्याशी व्हिडिओ कॉलवरती बोललो, त्याला बोललो की बाळा अरे मी व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि तो तिथे रडत होता.
आणि तो तिथे रडत होता आणि त्याला सांगितलं, अरे काही टेन्शन नाही, मी व्यवस्थित आहे बघ, मी उभा उभा राहतोय किंवा काय. तेव्हा तो तू जेव, टेन्शन नको घेऊ. आणि मग तेव्हापासून मग तो इतका नॉर्मल झाला. सो हे खूप म्हणजे काय म्हणतात ना, हे जर प्रेम जे येतं ना ऑडियन्सकडनं, हे म्हणजे काय म्हणणार याचे हे शब्द नाही आहेत खरं तर या गोष्टींसाठी.
आणि आत्ताच खरं तर मला एक अ, मिळाली आहे सूचना, सो त्याच्यामुळे अगदी एक शेवटचा खरं तर मला हा विचार शेवटचा आपण दोन क्वेश्चन पटकन तू थोडक्यात सांग, कारण हे मला विचारायचेच आहेत. तू इतके वर्ष रंगमंचावर काम करतोस, आता सोळावं सोळावं नाटक आहे हे. एक कुठली तरी गोष्ट काय अनेक असतील खटकणारी जी असते ना, ती तुला असं वाटत असेल की हे बदलायला हवं, कारण सांगते तुला.
नाटकाच्या बाबतीत.
हां, कारण सांगते तुला. आत्ताच ना अ, अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलन पार पडलं, तर त्याच्यामध्ये ना अ, प्रशांत सर असतील आणि बाकीचे जब्बार पटेल सर असतील, त्याने सुद्धा हेच सांगितलं की नाट्यगृहामध्ये ना अ, मोबाईल रिंग, मोबाईल फोन वाजतो, त्याच्यानंतर लहान बाळांचा आवाज येतो, ऑडियन्सचा डिस्टर्बन्स असतो.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
सो याच्यामुळे ना ते रंगमंचावर काम करणाऱ्या कलाकाराला खूप डिस्टर्बन्स होतो.
हं.
सो असं तुझ्या बाबतीत तुला असं वाटतंय का की हे प्रकर्षाने बदलायला हवं?
नाही, अर्थात बदलायला हवं. कारण कसं असतं, कलाकार हे कोणासाठी करत असतो? तुमच्याचसाठी ना, रसिक मायबाप प्रेक्षकांसाठीच करत आलेलो असतो. आणि सगळे जे ऑडियन्स जे येतात किंवा जे प्रेक्षक येतात ते एक काही तिकीट काढून आलेले असतात. सो त्यांना तो आनंद मिळालाच पाहिजे. कोणातरी एका प्रेक्षकामुळे मग तो जर आनंद भंग होत असेल तर मग तो त्याचा त्या व्यक्तीनेच विचार करायला हवा. आणि कसं असतं, कलाकारसुद्धा त्या काम करत असताना इन्व्हॉल्वमेंट खूप असते. कॉमेडी नाटकाला एक वेळ चालून जातं, चल की त्या कोण काहीतरी बोललं, फोन वाजला की त्या आयत्या वेळेला उत्स्फूर्तपणे काहीतरी पंच घेतलं आणि तो तो प्रकार ते निभावून नेलं. पण सिरियस नाटकाला असं होत नाही. कारण सिरियस नाटकाला इन्व्हॉल्वमेंट पण सुद्धा, नाटकाला कॉमेडी असली तरी गंभीर भूमिका इन्व्हॉल्वमेंट लागतेच, पण उत्स्फूर्तपणे कधी काही घेऊ शकत नाही. मग अशा वेळेला ऑडियन्सची पण ती जबाबदारी असते की नाही, ह्या गोष्टी आपण प्रकर्षाने टाळल्या पाहिजे. त्याच्यामुळे कसं होतं की अनाऊन्समेंटला सुद्धा आधी सांगावं लागतं की मोबाईल्स बंद करा, हे करा. पण आणि अजून एक गोष्ट मला नक्कीच सांगायला, आणि आपले प्रेक्षक वर्ग तर खरंच चोखंदळ आहेत, सगळेच काही तसे नसतात. एखादा कुठला तरी प्रेक्षक असा असतो, पण शेवटी त्याला सुद्धा ते कळतं नंतर. कारण प्रत्येकाचं कसं असतं, प्रत्येकजण काही ना कधी त्यांची आपली एक मानसिकता किंवा काय काय प्रॉब्लेम्स घेऊन आलेलो असतो. त्या त्यावेळेला कदाचित त्याची इमर्जन्सी असेल तरी म्हणून मोबाईल ऑन ठेवला असेल आणि वाजला असेल, असंही होऊ शकतं. पण कुठेतरी ती काळजी नक्कीच घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं होतं माहिती आहे ना, आता आता काही फ्रायडे, सॅटर्डे, संडे म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार असेच प्रयोग लागले जात आहेत. ऑड डेला पण लागतात प्रयोग, पण प्रेक्षक वर्ग जरा कमी यायला लागले. तर माझं प्रामाणिक मत आहे की आपली ही परंपरा आहे नाटकाची आणि तुम्ही आहात म्हणून नाटक सुरू आहे. सो अजून नाटक जोराने चालावं, अजून एक लोकांचं काय म्हणते ना, लोकांचं करिअर काय काय जणांचं नाटकावरती अवलंबून आहेत. कारण तुम्ही आलात तर नाटकाचा निर्माता जगेल, तो निर्माता जगला तर तो आणखीन नवीन नाटकं आणेल, नवीन नाटकं आणला आला तर नवीन कलाकारांना संधी मिळेल, त्यांचं घर चालेल, बॅकस्टेजवाल्यांचं घर चालेल.
करेक्ट.
जितके जास्त प्रयोग होतील तितका एक काय म्हणतो ना, एक घर चालायला सोपं होऊन जातं. तर माझी खरंच रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही खरंच नाट्यगृहाकडे यायला पाहिजे आणि नाटक आपलं, आपल्या मातीतलं नाटक हे बघितलं पाहिजे. तुम्ही या, नाटक बघा, आवडलं नाही तर तुम्ही नक्कीच तक्रार करा, पण आवडलं असेल तर ते डोक्यावर सुद्धा घ्या.
Yes, thank you so much. खरं तर माझ्याकडे अजून खूप लिस्ट आहे, पण आपल्याकडे वेळेअभावी आपल्याला इथेच थांबावं लागतंय. पण thank you so much Aashish, वेळात वेळ काढून तू सेलिब्रिटी कट्टासाठी इंटरव्ह्यू दिल्याबद्दल आणि all the very best.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. आणि सेलिब्रिटी कट्टाच्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.